नमस्कार, सर्व किचन रेसिपीमध्ये मी कविता तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आजही मी तुमच्यासोबत एक नवीन आणि छान अशी रेसिपी घेऊन आले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर माझी रेसिपी बघायला आवडत असेल तर व्हिडिओला एक छोटासा लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सोबतच साईडचे जे बेल आयकन आहे यालाही प्रेस करा. यामुळे काय होईल की ज्या छान छान रेसिपी मी अपलोड करत असते त्या सर्वांची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर हे गव्हाचे पीठ आणि बटाट्याचा कुरकुरीत असा डोसा बनवण्यासाठी सर्वात अगोदर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा कप इतका रवा घेतलेला आहे आणि सेम त्याच कपाने मोजून आपण अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ यामध्ये टाकायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने मोजले तर साधारणतः चार चमचे इतकं गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. यानंतरनं चार चमचे आपल्याला यामध्ये दही घालायचं आहे. यानंतरनं यामध्ये मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला होता, तर कच्च्या बटाट्याचा आपण या ठिकाणी वापर करायचा आहे. बटाटा स्वच्छ असा धुवून त्याची सालं काढून त्याला मोठ्या पीसेसमध्ये कापून घेतलेले आहे. आणि यानंतर यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, अर्धा कप पाणी आणि एक चमचा इतकं मीठ घालून याला व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण रवा मोजलेला होता सेम त्याच कपाने या ठिकाणी मी अर्धा कप पाण्याचा वापर केला आहे. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता मस्त असं बॅटर देखील या ठिकाणी तयार झालेलं आहे. म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अगदी नॉर्मल म्हणजे डाळ आणि तांदळाचा डोसा बनवताना आपण जसे बॅटर बनवतो अगदी त्याच पद्धतीचे बॅटर या ठिकाणी बनलेले आहे. आता आपण या बॅटरला थोड्या वेळ अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. फेटल्यामुळे काय होतं की बॅटरमध्ये छान अशी हवा भरली जाते, शिवाय बॅटर मस्त असं हलकं फुलकं आणि फ्लफी तयार होतं. संपूर्ण बॅटर मिक्स करून झाले आहे. तर आता आपण यावरती झाकण ठेवून साधारणतः दहा मिनिटांपर्यंत बॅटरला साईडला ठेवून देऊ, जेणेकरून आपण यामध्ये जो रवा घातलेला आहे तर रवा छानपणे फुगला जाईल आणि शिवाय बॅटरही मस्त असं सेट होईल. बॅटर सेट होत आहे तोपर्यंत आपण यासोबत खाण्यासाठीची चटपटीत अशी चटणी बनवून तयार करू. चटणी बनवण्याकरता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन चमचे भाजलेले शेंगदाणे, दोन हिरव्या मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता घातलेला आहे. यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर साधारणतः अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा दही यामध्ये मी घालत आहे. दह्याऐवजी तुम्ही हवं तर लिंबाचा रस देखील घालू शकता. गरजेनुसार पाणी घालून चटणीला अगदी छान असं वाटून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे संपूर्ण चटणीला मिक्सरला छान असं वाटून झालेलं आहे. हिची कन्सिस्टन्सी देखील तुम्ही बघू शकता, हलकीशी घट्टसरच ठेवलेली आहे. चटणीला आपण एका बाउलमध्ये काढून यावरती छान असा तडका देऊन घ्यायचा आहे. इडली, डोसा, वडा, उत्तप्पा किंवा कोणत्याही साऊथ इंडियन डिशसोबत ही चटणी अप्रतिम लागते. तर बघा अशा प्रकारे संपूर्ण चटणी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण या चटणीला अधिकच छान असं चविष्ट बनवण्याकरता यामध्ये छोटासा तडका लावून घेऊ. तडका लावण्याकरता तडका पॅनमध्ये मी एक चमचा इतकं तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये पाऊण चमचा जिरा आणि पाऊण चमचा मोहरी घालून मोहरीला आणि जिऱ्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे.
जिरं मोहरी व्यवस्थितपणे तडतडली की यामध्ये एक सुकी लाल मिरची आणि काही कढीपत्त्याची पानं घालून गरम तडक्याला ताबडतोब चटणीमध्ये घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा मस्त अशी चटणी देखील या ठिकाणी तयार झाली आहे. तर चटणीला साईडला ठेवून बॅटरला चेक करूया. बॅटरही बघा या ठिकाणी मस्त असं सेट झालं आहे. रवा देखील छान असा फुगलेला आहे आणि पुन्हा बॅटरची कन्सिस्टन्सी हलकीशी घट्टसर झाली आहे. तर कन्सिस्टन्सीला ॲडजस्ट करण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ. तर बघा अशा प्रकारे गरजेनुसार यामध्ये मी साधारणतः तीन ते चार चमचे इतकं पाणी टाकलेलं आहे. यामुळे काय होईल की हवा तितका मोठ्या आकाराचा किंवा पातळ असा डोसा आपल्याला पसरवता येईल. शिवाय डोसा मस्त असा कुरकुरीत देखील होईल. शेवटी पाणी घालून झाल्यानंतर तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. यानंतर हा डोसा मस्त असा हलका फुलका आणि जाळीदार व्हावा याकरता यामध्ये मी अगदी पाऊण चमचा इतका खाण्याचा सोडा घातलेला आहे. तुम्ही हवं तर बेकिंग सोडा किंवा इनो देखील यामध्ये टाकू शकता. आणि बघा अशा प्रकारे वरवर मिक्स करत संपूर्ण सोड्याला या बॅटरसोबत मी अगदी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. सोडा घातल्यानंतर तुम्हाला दिसतच असेल की बॅटर अगदी छान असं फुगलेलं आहे आणि हलकं फुलकं दिसत आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोडा घातल्यानंतर बॅटरला जास्त वेळ न ठेवता ताबडतोब आपल्याला डोसा बनवण्यास घ्यायचा आहे. याकरता एक नॉनस्टिक पॅन मी गरम होण्यासाठी ठेवलेला होता. पॅनला थोडंसं तेल आणि पाणी लावून स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. तर आता आपण यावरती दोन चमचे इतकं बॅटर टाकून घेऊ आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवत अगदी छान असा मोठ्या आकाराचा पातळसर डोसा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी हा डोसा बनवण्याकरता मी मोठ्या आकाराचा पॅन वापरलेला आहे. तुम्ही हवं तर मध्यम आकाराच्या नॉनस्टिक पॅनवरती देखील हा डोसा बनवू शकता. बऱ्याच जणांकडे नॉनस्टिक पॅन नसतो, तर अशा वेळी नॉर्मल तव्यावरती देखील तुम्ही हा डोसा बनवू शकता. फक्त तव्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल वगैरे व्यवस्थित लावलं की मगच यावरती बॅटर घालायचं आहे. परंतु या उलट जेव्हा आपण नॉनस्टिक तव्यावरती डोसा बनवतो तर तव्याला अगोदर तेल वगैरे अजिबात लावायचं नाही. म्हणजे डोसा तव्यावरती घालून झाला की नंतर ना आपण वरच्या साईडने तेल लावू शकतो. आणि बघा अशा प्रकारे कडेने आणि वरच्या साईडने मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम फ्लेमवरती साधारणतः सहा ते सात मिनिटांपर्यंत या डोशाला अगदी छान असा खमंग कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बऱ्याचदा लहान मुलांना तसेच मोठ्यांना डोसा खाण्याची आठवण येते, तर अशा वेळी कोणत्याही प्रकारची डाळ तांदूळ न भिजवता बॅटर वगैरे फर्मेंट न करता अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनणारा हा कच्चा बटाटा आणि गव्हाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा तुम्ही संपूर्ण कुटुंबासाठी बनवू शकता. आणि थोड्याच वेळात तुम्हाला दिसतच असेल की डाळ आणि तांदळाच्या डोशासारखी मस्त अशी जाळी देखील या डोशाला पडलेली आहे. मस्त असा तांबूस रंग देखील येण्यास सुरुवात झाली आहे. जसजसा डोसा खालच्या साईडने क्रिस्पी होत जातो तसतसे याच्या कडा देखील मोकळ्या होत जातात. थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता डोसा चारही बाजूने अगदी छान असा भाजलेला आहे. तर आता आपण याला काढून घ्यायचा आहे आणि बघा अगदी सहजासहजी याच्या कडा देखील मोकळ्या झालेल्या आहे. विश्वास बसणार नाही इतका सुरेख डाळ आणि तांदळाच्या डोशासारखा रंग देखील या डोशाला आला आहे. तर आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि सेम प्रोसेसने आणखी एक डोसा मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर याकरता पुन्हा आपण पॅनला व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे आणि यानंतर बॅटर टाकायचं आहे.
तर बघा, अशा प्रकारे साधारणतः दोन चमचे बॅटर पुन्हा यावरती मी घालत आहे. जसं की या ठिकाणी मी अगदी पातळसर आणि मोठ्या आकाराचा डोसा बनवलेला आहे. तुम्ही हवं तर नॉर्मल छोट्या आकारामध्ये देखील हा डोसा बनवू शकता. सकाळच्या घाईमध्ये रोज रोज नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी काय बनवावे हा प्रश्न पडतो. तर अशावेळी अवघ्या दहा मिनिटांमध्ये तयार होणारा हा बटाटा आणि गव्हाच्या पिठाचा कुरकुरीत डोसा तुम्ही झटपट बनवू शकता. शिवाय गव्हाचे पीठ आणि बटाट्याचा वापर केल्यामुळे हा डोसा अधिकच चविष्ट आणि पौष्टिक अशा पद्धतीचा तयार होतो. पुन्हा आपण डोसा घालून झाला की यावरती कडेने आणि वरती थोडेसे तेल टाकून घेतलेले आहे. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवून मध्यम आचेवरती अगदी छान असं क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत या डोशाला देखील भाजून घेतलेला आहे. तर सकाळच्या घाईमध्ये मुलांचा टिफिन तसेच नाश्त्यासाठी हा गव्हाचे पीठ आणि बटाट्याचा कुरकुरीत डोसा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच अशा नवनवीन अचूक आणि प्रमाणबद्ध रेसिपी बघण्यासाठी Sarv Kitchen Recipe या आपल्या चॅनलला यूट्यूबवरती सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत.